की शिवसेनेची, ठाकरेंच्या शिवसेनेची कॉंग्रेस झाली आहे असं जेव्हा भास्कर जाधव म्हणतात तेव्हा एखाद्या पक्षाचं काँग्रेस होणं, काँग्रेस पक्ष होणं म्हणजे नेमकं काय, हे जरा तुमच्याकडनं आम्हाला, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना समजून घ्यायला आवडेल. वाघमारेजी.
नाही, कसं आहे की त्यांनी जी स्टेटमेंट दिलेली आहे की त्याची काँग्रेस झाली आहे शिवसेनेची, ही अगदी खरी स्टेटमेंट आहे. कारण काँग्रेसची परिस्थिती जी आहे ही नेतृत्वाचा अभाव, नेतृत्व जे आहे ते कमकुवत आहे. जे नेते आता सत्तेवर म्हणजे त्या काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवरचे आहेत त्यांच्यामध्ये कार्यकर्त्यांचं कनेक्टेड जो असतो तो कंप्लीट गेलेला आहे. एकेका पोस्टवर जे काँग्रेसचे जे लोक बसलेले असतात ते जवळजवळ 8-8, 10-10 वर्ष असतात. ते काम करतात की नाही याची चौकशी केली जात नाही, कोणाला अकाउंटेबिलिटी दिली जात नाही. त्याच्यामुळे आज काँग्रेसची परिस्थिती जी झालेली आहे त्याचं कारण ते आहे, कारण नेत्यांची पोटं नेत्यांनी भरून घेतलेली आहेत. आता काँग्रेसमधले वर्षा गायकवाड घ्या, बाळासाहेब थोरात घ्या, यांनी आपापली पोटं भरून घेतली. त्याच्यामुळे यांना आता संघटना काय करते, पक्ष काय करतो, पक्षाचे कार्यकर्ते काय करतात, पदाधिकारी काय करतात, त्यांना आपल्याला एकत्र कसं घेता येईल याकडे त्यांचं लक्ष नाही. तीच एक्झॅक्टली परिस्थिती आज शिवसेनेमध्ये दिसते, उबाठामध्ये.
बर.
आज उबाठामध्ये नेतृत्वाचा अभाव, कार्यकर्ते नाही आहेत. जे उबाठाचे कट्टर शिवसैनिक म्हणायला पाहिजेत, उबाठाचे सैनिक, ते शिल्लक नाही आहेत. कारण कार्यकर्ते आणि त्यातील लोकांचा विश्वास जो आहे तो उबाठाच्या नेतृत्वाने गमावलेला आहे. आणि त्याच्यामुळे सगळे जण त्यांनी आमच्या शिवसेनेवर, आमचे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांवर विश्वास दिलेला आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराशी ते समरस होऊन आमच्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत आणि सामील होत आहेत. त्याच्यामुळे मग आता उबाठाकडे उरलं काय, तर उबाठाकडे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय आदित्यजी ठाकरे आणि एक दोन नेते सोडले तर ना कार्यकर्ते राहिलेले आहेत, ना पदाधिकारी राहिलेले आहेत, ना जनतेचा त्यांना सहकार्य लाभलेलं आहे.
हम्म.
विधानसभेमध्ये आपण बघितलं की जनतेने त्यांना लाथाडलेलं आहे. जसं काँग्रेसला लाथाडलंय तसं उबाठाला लाथाडलंय.
हम्म. बरोबर, म्हणजे तुम्हाला हा समान दुवा दिसतोय ज्याच्यामुळे हा वाघमारेजी.
त्याच्यामुळे एकेकाळी घराघरात असलेली काँग्रेस
हा. हम्म.
घराघरात असलेली काँग्रेस आज जनतेने काँग्रेसला लाथाडलंय. तीच परिस्थिती उबाठाची आहे. आज उद्धव ठाकरेंकडे फायर म्हणून लोक बघत होते, पण उद्धव ठाकरे आता फ्लावर झालेले आहेत. फ्लावर मध्ये त्यांना बघितलं जातं. कारण काय झालंय की उबाठा संपल्यात जमाय आणि त्याच्यामुळे भास्कर जाधव साहेबांनी जी टिप्पणी केलेली आहे ती अगदी खरी टिप्पणी आहे.
बरं, मी किशोर तिवारी यांच्याकडे जातो. तुम्ही जे म्हणताय त्याच्यावर उत्तर घेण्यासाठी किशोर तिवारी यांच्याकडे जातो.